उद्घाटन सोहळा आपण इथं संपन्न करीत आहोत.
ऐतिहासिक माणगाव परिषद
शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय रवींद्र माने, आपले सहर्ष स्वागत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपणा सर्वांचं आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत. मी मान्यवरांना विनंती करतो की आपल्या सर्व हस्ते डाव्या बाजूला महापुरुषाच्या प्रतिमेचं आपण पूजन करण्यासाठी पुढे येऊया.
खाली आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी माणगावला वेळ दिली आणि या स्मारक शोभेल आणि महाराष्ट्रात एक अतिशय उत्कृष्ट असं स्मारक या ठिकाणी मी करून देतो असं आदर अधिकाऱ्यांच्या मार्फत जो आम्ही पाठवलेला आहे तो आराखडा तशाचा तसा आपण मंजूर करावा आणि एक शासन निर्णय काढून तो आराखडा या काळामध्ये मिळावं आणि येणाऱ्या काळामध्ये शासन निर्णय आपण काढून ते स्मारकाचा प्रश्न या ठिकाणी सोडवावा अशी मी आपणास विनंती करतो. मध्यंतरी नियोजन समितीची, राज्य नियोजन समितीची बैठक झाली, त्यामध्ये.
छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची झालेली भेट आणि महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला पुढचा राजा, दलित जनतेचा राजा म्हणून जी घोषणा केली ती ही माणगाव. मला या ठिकाणी आल्यानंतर तो विशेष आनंद जाणवला. गावकऱ्यांची एकता या ठिकाणी पाहण्यात आली. आजही गावकऱ्यांनी साडेचार एकर जमीन ही बाबासाहेबांच्या जीवनचरित्रावर जे काही वास्तू उभी करायची त्याला दिली, त्याबद्दल सरपंच त्या सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानतो. एक सलोखा ज्याला म्हणतात तो टिकवण्याचा माणगावच्या या लोकांनी केलेला प्रयत्न हा उल्लेखनीय आहे. मधल्या काळामध्ये असलेली आचारसंहिता वगैरे सर्व पाहता आता अर्थसंकल्प हे गेल्या दहा तारखेला सादर झालेला आहे. त्यामध्ये कुठे खर्च करायचा हा मंत्र्याचा अधिकार असल्यामुळं विशेष नावानेच तरतूद झाली पाहिजे असं काही नाही, परंतु या यांचा प्रस्ताव आला तर मी त्याला मान्यता देणार आहे आणि ह्या सहा महिन्यामध्ये या कामाला सुरुवातसुद्धा होणार आहे. अधिवेशन चालू आहे, मग एक शासकीय कार्यक्रम घ्यावा या पद्धतीने त्यांनी तो अरेंज केला होता, परंतु पुढच्या वेळेला मी आताही त्यांना सांगितलं की लंडन हाऊसमधलं काही काम बाकी आहे ते तातडीने करा, त्यासाठी मान्यता मी दिलेली आहे त्यांना. आणि लवकरात लवकर एप्रिलच्या कालावधीमध्ये, आता मार्च चालू आहे, एप्रिलमध्ये पुन्हा मी एकदा येईल, त्या टायमाला सुद्धा या माणगावला भेट.
पुढे उभी केली आणि त्याचाच आदर्श घेऊन आज जगामध्ये आज बाबासाहेब आंबेडकरांचं जे नाव आहे, देशामध्ये नाव आहे, जी घटना लिहिली, आज आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला इथं आमदार म्हणून आम्ही उभं राहिलो, ती जागतिक घटना आहे. जगामध्ये आपल्या घटनेला महत्व आहे. जगामध्ये आपली हिंदुस्थानची घटना ही अतिशय शांततेनं, एवढा समृद्ध देश, अनेक जाती धर्मांना असलेला देश, या देशामध्ये ही घटना अतिशय सुंदर पद्धतीने सामान्य माणसाला न्याय देण्याची, मजुराला न्याय देणे.
आणि उद्योगपतीला न्याय देण्याची, सामान्य माणसाला मालक करण्याचं काम या घटनेने केलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची जी ताकद आहे, जी शक्ती आहे, ती महान आहे. परवा साहेब आम्ही गेली दहा पंधरा वर्ष झटपतोय झडपतोय याच्यासाठी स्मारक व्हावं, या माणगावमध्ये ऐतिहासिक स्मारक व्हावं. अनेक ठिकाणी स्मारक झाली, हे खरं वंचित राहिलेलं आहे. अनेक आता जसं राजू मगदूम साहेबांनी सांगितलं, अनेक लोकांनी प्रयत्न केले, परंतु मला आता असं वाटतंय साहेब, तुमच्या कारकिर्दीमध्ये आणि तुमच्या नेतृत्वाखाली हे स्मारक पुढच्या वर्षात होणार आहे. याचं कारण असं, हाऊसमध्ये आम्ही दादाला सांगितलं, अजित दादाला आणि शिरसाट साहेबांनी सांगितलं, दोघांनी मनावर घेतलेलं आहे. आणि पुढच्या महिन्यामध्ये मिटिंग घेऊन या दोनशे कोटी रुपयाची, परवा शिंदे साहेब माझ्या प्रचार दौऱ्याला पहिल्यांदा पट्टणकुडला आलते, पहिल्यांदा महाराष्ट्रात माझा प्रचार शुभारंभ केला आणि त्या शुभारंभाच्या वेळा त्यांनी सांगितलं की दोनशे कोटी रुपये माणगावच्या ऐतिहासिक परिषदेला मी तरतूद करून ठेवलेले आहे आणि ते देणार त्यावेळेला त्यांनी घोषणा केली. आणि मग ते आणि तेव्हापासून आजपर्यंत या दोनशे कोटीच्या आराखड्याच्या बाबतीत कामकाज चालू आहे. आपण साहेब तुम्ही धाडसानं, ताकदीचे, शक्तिवान, विचारवान आणि स्वाभिमानी आमदार आहे, मंत्री आहे, त्याचा आम्हाला रास्त अभिमान आहे. पहिल्यांदा सांगितलं, आज हाऊस असताना साहेब हाऊस सुटी झालेली.